कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घेतली राज्यपालांची भेट. राज्य कृषी पुरस्कार सोहळ्याचे दिले आमंत्रण. जागा वाटपावरून संजय राऊत यांचे मित्रपक्ष काँग्रेसवर टीकास्त्र. म्हणाले, त्यांचे नेते इतके व्यग्र आहेत की त्यांना आमंत्रित केले. सरकार कोसळल्यास काय करणार? एक देश एक निवडणुकीवरून राज ठाकरेंचा सवाल. म्हणाले, पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. पुण्यात एनपीएस वात्सल्य योजनेच्या नोंदणीस सुरुवात. एनपीएस वात्सल्य योजनेमुळे मुलांचे भविष्य सुरक्षित होईल, संतोष पाटील. शिक्षकांची ऑनलाईन माहिती देणे बंद, प्रशासनाविरुद्ध असहकार, पंचवीस ला काढणार मोर्चा, जी आर मागे घेण्याची मागणी. गुलाल फेकण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी, पोलिसांच्या मध्यस्थीनंतर मिटला वाद, सव्वीस जणांवर गुन्हा दाखल. लोकप्रतिनिधींच्या उदासीन धोरणामुळे वीज पायाभूत सुविधांचा अभाव, वीज दरवाढीचा भार ग्राहकांच्या मानगुटीवर, ऊर्जा सहयोगाचे अध्यक्ष विलासचंद्र काबरा. महावितरणच्या चोवीस तास ऑन ड्युटीमुळे सुरळीत वीज पुरवठा, गणेश उत्सवाच्या आनंद पर्वाची निर्विघ्ने सांगता. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे दारोदारी फिरताय, बावनकुळे म्हणाले, मविआत सीएम पदासाठी चढाओढ, आमचे डबल इंजिन सरकार. राहुल गांधी कुणाच्या बापाला घाबरत नाही, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा भाजपवर हल्लाबोल. साखर अध्यादेशात धोरणात्मक बदल करण्याचा मुद्दा, निर्णयामध्ये शेतकऱ्यांच्या सूचना सामावून घेण्याची राजू शेट्टी यांची मागणी. श्रीमंत भाऊसाहेब रंगाळी गणपतीला दिमाखदार निरोप, मयूरपंखी रथ ठरला भाविकांचे आकर्षण. खासदार अनिल बोंडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल, राहुल गांधींच्या जिभेला चटके देण्याचे विधान भोवले, काँग्रेसचे अमरावतीत मोठे आंदोलन. मनसैनिक जय मालोकरचा मृत्यू मारहाणीमुळे झाला, शवविच्छेदनात अहवालातून सत्य समोर.
हिंगोलीतील तीन पूर्णांक सात लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ, पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. राहुल गांधींना धमक्या देणे हा भाजपच्या सत्तेचा माज दर्शवतो, अनिल बोंडेला तात्काळ अटक करा, खासदार वर्षा गायकवाड यांची मागणी. नागपुरात आठ वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार, मुख्यमंत्री फोटो काढण्यात तर गृहमंत्री घाणेरड्या राजकारणात व्यस्त, आदित्य ठाकरेंचा घणाघात. त्यांना पस्तीस वर्ष दिली, मला पाच वर्ष द्या, सुजय विखे यांचे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या गावात जाऊन ग्रामस्थांना आवाहन. संत ज्ञानेश्वर सृष्टीचा प्रकल्प आराखडा त्वरित सादर करा, महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निर्देश. अखिल मंडई मंडळाचा गणरायाला निरोप, आदिशक्ती रथातून मिरवणूक, मंडळाचे गणेशोत्सवाचे यंदाचे एकशे एकतीसावे वर्ष. राज ठाकरे यांनी विधानसभेसाठी ठोकले शड्डू, मंगळवेढ्यात मनसे केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन, अमित ठाकरे उपस्थित राहणार. अनिल बोंडे हा मूर्ख माणूस, त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची गरज, राहुल गांधी यांच्या जिभेला चटके देण्याच्या विधानावर काँग्रेस आक्रमक. धनगरांना एसटी आरक्षण देण्यास विरोध, सर्वपक्षीय आदिवासी आमदार राजीनामा देणार, हिरामन खोसकर यांचा इशारा. बर्थडे सेलिब्रेशनसाठी न आल्याच्या रागातून दोन जणांवर कोयत्याने वार, पुण्यातील येरवडा परिसरात वडार वस्तीमध्ये घडली घटना. पुण्यात भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीवरील चोवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू, कात्रज चौकातील कोंढवा भागातील घटना. पुण्यात गणपती विसर्जनाच्या दिवशी दोन खून, विश्रांतवाडी आणि बावधन परिसरात हत्या. हिंगोलीच्या ऐतिहासिक दसरा महोत्सवाचे भासापूजन उत्साहात, कृषी औद्योगिक प्रदर्शनीच्या सुधारणेला लवकरच सुरुवात होणार. मनोज जरांगे यांना केवळ मीडियामध्ये राहायचे आहे, आरक्षण घ्यायचे नाही, त्यांची अहंकारी वृत्ती सगळं बोलते, परिणय फुकेंचा हल्लाबोल. खडसेंचे सुनेनंतर आता लेकीसाठी राजकारण, योगीचे राजकारण करणे हीच त्यांची भूमिका, अजित पवारांच्या एनसीपीची एकनाथ खडसेंवर टीका. हिंगोली जिल्ह्याची दिव्यांगमुक्त जिल्हा म्हणून ओळख निर्माण करणार, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केले व्यक्त मत.
हिंगोलीत देशभरातून आलेल्या दोन लाख भाविकांना केले घेतले विघ्नहर्ता चिंतामणीचे दर्शन. पोलीस बंदोबस्तासोबत स्वयंसेवक मदतीला. रश्मी ठाकरे किंवा सुप्रिया सुळे मुख्यमंत्री पदाच्या दावेदार, खासदार वर्षा गायकवाड यांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. जम्मू काश्मीरमध्ये हल्ल्याचे धमाके वाढताय आणि पंतप्रधान दहशतवाद शून्यावर आणल्याचा दावा करतात, ठाकरे गटाचा हल्लाबोल. भाजपच्या माजी आमदाराचा शरद पवारांच्या गटात प्रवेश. अजित पवारांचे आमदार सुनील टिंगरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. सत्तेत येण्याचे स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीचे अस्तित्व संपुष्टात येईल, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं विधान. देवेंद्र फडणवीस हे आमच्या मनातील मुख्यमंत्री, राज्यमंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केली मनातील भावना. चंद्रयान चार मोहिमेला मंत्रिमंडळाची मंजुरी. यामध्ये चंद्रावरून माती आणली जाईल. स्पेस स्टेशन आणि व्हीनस मिशन दोन हजार अठ्ठावीस मध्ये लॉन्च केले जाईल. छत्तीसगडमध्ये सीएफ जवानाने आपल्या सहकाऱ्यांवर केला गोळीबार. दोन जवान शहीद तर दोन जण गंभीर जखमी. जेवणात मिरची न दिल्याने झाडली गोळी. झिम्बाब्वेत दोनशे हत्ती मारून मांस वाटणार. चाळीस वर्षातील सर्वात मोठ्या उपासमारीच्या संकटामुळे निर्णय. सहा पूर्णांक आठ कोटी लोकांना फटका. नोव्हेंबर ते डिसेंबर पर्यंतच्या मध्यापर्यंत भारतात पस्तीस लाख विवाह होतील. चार पूर्णांक पंचवीस लाख कोटी रुपये खर्चाचा अंदाज. दोन हजार तेवीस मध्ये पाच कालावधीत बत्तीस लाख विवाह झाले होते.